Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात डॉक्टरांचे घर फोडले. प्रभातनगरमधील घटना, चोरटे सीसीटीव्हीत कैद. काय चोरीला गेले हे अद्याप गुलदस्त्यात. धुळ्यातील देवपूरमधील प्रभातनगर भागात एका डॉक्टरच्या घरात चोरी झाल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. देवपुरातील प्रभातनगरमधील प्लॉट क्रमांक एकशे एक मध्ये राहणारे डॉक्टर व्ही आर कुलकर्णी हे कुटुंबासह बाहेरगावी गेले होते आणि घर बंद होतं. याचा फायदा घेत दोन चोरट्यांनी आज अठरा जानेवारी रोजी पहाटे तीन वाजेच्या सुमारास घराच्या मुख्य दरवाजाचं कुलूप तोडून घरात प्रवेश केला. घरात प्रवेश केल्यानंतर चोरट्यांनी कपाटे, ड्रॉवर आणि इतर सामान अस्ताव्यस्त केले. त्यांनी रोकड व मौल्यवान वस्तू शोधण्याचा प्रयत्न केला. ही घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाली आहे. फुटेजमध्ये दोन चोरटे घरात वावरतानाही दिसतायत. सकाळी शेजाऱ्यांना कुलकर्णींच्या घराचा दरवाजा उघडा दिसल्यावर त्यांना संशय आला आणि त्यांनी कुलकर्णी यांना कळवले. कुलकर्णी यांनी देवपूर पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलिसांनी ताबडतोब घटनास्थळी जाऊन तपास सुरू केला. श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना मदतीसाठी बोलविण्यात आले. डॉक्टर कुलकर्णी बाहेरगावी असल्यामुळे चोरीला काय गेले याबाबत अद्याप माहिती मिळालेली नाही. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध सुरू केला असून पुढील तपास देवपूर पोलीस करीत आहेत. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.